गोवंश मांसाची बेकायदा वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींसह टेम्पो जप्त करण्यात आला असून एकूण 8,70,000चा मुद्देमाल कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. समृध्दी महामार्ग टोलनाक्याजवळ वाहन तपासणी करीत असताना गोवंश मांस आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी 8,70,000 रुपये किमतीचे मांस आणि मुद्देमाल जप्त करून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात प्राणी संरक्षण आणि गोवंश हत्याबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. मोहम्मद कैफ शरीफ कुरेशी वयवर्ष 20, रिजवान मलंग कुरेशी वयवर्ष 36, दोघेही राहणार कुर्ला पूर्व मुंबई असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहेत. महामार्गावरून प्राण्यांची कत्तल केलेले मांस वाहतूक केले जात असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार 27 एप्रिल रोजी रात्री सुमारे 12 वाजेच्या सुमारास पथकानं समृध्दी महामार्ग टोल नाका भागात नाकाबंदी करीत वाहन तपासणी केली असता संशयितासह मांस पोलिसांच्या हाती लागलं. पांढऱ्या रंगाच्या टाटा कंपनीचा इंट्रा V30 गाडी नंबर MH 43 BX 8785 हा टेम्पो अडवून पथकानं तपासणी केली असता त्यात बंदी असलेले गोवंश मांस आढळून आले आहे. संशयित चालक आणि आरोपीला ताब्यात घेत पोलिसांनी प्राणी कत्तलीचे मांस आणि टेम्पो असा सुमारे 8,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी police head constable Digambar Shelar यांच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल केली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable K. A. Jadhav करत आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.